शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून खूप सारे शेतकरी म्हणत होते की आले पिकाच्या दरामध्ये वाढ होऊ शकते का व अद्रक ठेवली पाहिजे की काढली पाहिजे. चला तर मग या व्हिडिओमध्ये थोडक्यात चर्चा करू. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित अशी नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवरती येतच असतात व बाजारभावाचे रेग्युलरली अपडेट घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करायचे, जेणेकरून शेती संबंधित अशी नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सततचा पाऊस चालू होता. त्या कालावधीमध्येच आले पिकाचे दर हे चांगल्या प्रमाणात वाढ झाली होती. तर शेतकरी मित्रांनो, जर कधी अजून थोडा काही दिवस जर पाऊस जर असता तर निश्चित रूपानं आल्याच्या दरामध्ये अजून थोडीशी वाढ झाली असती. तर शेतकरी मित्रांनो, आता जसं दोन आठ दिवसापासून आल्या म्हणजे पाऊस सध्या सौ चौकडच उघडलेला उघडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आल्याच्या दरामध्ये आता सध्या तरी आल्याचे दर हे स्थिर आहे. म्हणजे जसे की आता चार हजारपर्यंत भाव गेलेले होते, त्यामध्येच खरेदी करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांनी चार हजारापर्यंत खरेदी केली होती ते आता सध्या थांबलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझं असं म्हणणं आहे की आल्याचे आता काढले तरी काही हरकत नाही, आणि कारण की आता सध्या तरी स्थिर आहे. जर कधी पावसाचं वातावरण जर कधी असतं तर वाढ झालेली असती. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अद्रक ठेवली पाहिजे की काढली पाहिजे? तर हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, जे काही सातारा सांगली भागामध्ये भावाविषयी जर विचार चर्चा करायची म्हटले तर त्या भागामध्ये गाडीचा हिशोब असतो आणि आता सध्या पंधरा हजारापासून तर सतरा हजारापर्यंत गाडी त्या भागामध्ये घेत आहे. आणि आपले छत्रपती संभाजीनगरमध्ये व फुलंब्रीमध्ये या भागामध्ये आपल्याला छत्तीसशे रुपयापासून खरेदी बघायला मिळत आहे. कालची खरेदी ही छत्तीसशे रुपयापासून झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये नेमकी काय बाजारभाव चालू आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून आपले इतर शेतकऱ्यांचा देखील फायदा होऊ शकतो. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.